नाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य. संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन प्राध्यापक प्रकाश कुमार मधुकर वाघमारे. सहर्ष सविनय सादर करत आहोत रायबा हेच का आपले स्वराज्य. चला नांदगावकर, करायची का सुरुवात महानाट्याला? नाही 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 नाही, आवाज येत नाही, आवाज येत नाही. करायची का सुरुवात? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. काय मग नांदगावच्या मावळ्यांनो, कसं काय समजा ठीक चाललंय ना? अहो चालणारच की. अहो या हिंदुस्थानच्या अखंड दैवतानं आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं आणि आम्ही आज त्या स्वराज्यात एकदम राजी खुशी राहतोय, पाहिजे ते समजा करतोय, आपल्याला पाहिजे तसं समजा. म्हणजे कसं? म्हणजे आमची महिला भगिनी जर कॉलेजला गेली तर सुखरूप परत येईल का नाही आम्हाला माहित नाही. म्हणजे कसं पाहिजे तसं. या रयतेसाठी, स्वराज्यातल्या शेतकऱ्यासाठी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि तो आज दररोज मरतोय, पण आम्ही कसं जगतोय? आम्हाला पाहिजे तसं. 18 पगड जाती धर्माच्या लोकांना घेऊन राजांनी स्वराज्य निर्माण केलं, पण आज आम्ही आमच्यातले आमच्यातच भांडतोय. का? आम्ही जगतोय आम्हाला पाहिजे तसं. का? का तर आज 350-400 वर्षानंतर माझ्या राजाची पाठ तुमच्याकडे झाली पाठ. आणि म्हणूनच आजच्या या महानाट्याची सुरुवात इथंच महाराजांच्या पाठीशी, जणू रायगडावर. कारण आम्ही बेफाम झालोय, पाहिजे तसं वागतोय, पाहिजे तसं जगतोय. आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांची जाण आम्हाला राहिली नाही. आणि म्हणूनच महाराजांना मुजरा करून येतोय, तुमच्यात येतोय, महाराजांचं स्वराज्य काय आहे हे दाखवायला येतोय. सावध व्हा गड्यांनो, सावध व्हा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे वा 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 वा! आज सासू सुनांचा टीव्हीतला खेळ सोडून माझ्या माता भगिनी इथं बहुत संख्येने उपस्थित राहिल्यात. एकदा जोरदार आपल्या माता भगिनींसाठी आपण टाळ्या वाजवूयात. अनेक शिवछत्रपतींची मावळे सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि बरं का मंडळी, रायगडावरून जसं निघालो महाराजांना मुजरा करून, तसं महाराज मला म्हणाले, ए ए रायबा, आज कुठे? तसं मी राजांना म्हणलं, राज, आज नांदगाव मनमाड. तसं महाराज म्हणलं, भले शाब्बास, नांदगाव मनमाडमध्ये आपला अजून एक मावळा आहे, शेरों का शेर सुहास कांदे. एकदा त्यांना बी जाऊन भेट आणि सांग या स्वराज्याची घडी कशी बसवायची. अगोदरच ते दमदार काम करतात या स्वराज्यासाठी, पण स्वराज्यात जे मावळे हे जे माजलेत ना अफजल खान, त्यांना आपल्याला जागेवर आणायचंय. आणि म्हणूनच मी या ठिकाणी सुहास कांदे नावाच्या मावळ्याला मानाचा मुजरा आणि नमस्कार करतो आणि या महानाट्याला सुरुवात करतो. आव आव तुम्हाला सांगतो, आज आम्ही समधी लय भारी राहतोया, लय सुखात जगतोया, पण राजांनी, त्यांच्या सरदारांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी जे बलिदान दिलं ते आम्ही विसरलोय. आम्ही महाराजांची जयंती आली, हे भले भले मोठे डॉल्बी लावतो, नको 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 ते नाच गाण्याचे कार्यक्रम ठेवतो, जयंती साजरी करतो, पण तिकडं तिकडं रायगडावर राज सुखात नाहीत, तिकडं राज खुश नाहीत. अव अव राजांच्या डोळ्यात पाणी येतंय, पाणी. का पाणी येतंय बघायचंय तुम्हाला? बघा, म्या त्यांचा रायबा तुम्हाला समज दाखवणार. तुम्हाला हे नाटक पाहताना रडू आलं तर नक्की रडा, कारण ते अश्रू महाराजांच्या चरणाशी जाणार आहेत. तुम्हाला हे नाटक पाहताना टाळ्या वाजू वाटल्या जरूर वाजवा, हसू आलं तर जरूर हसा, पण जाताना महाराजांचा विचार घेऊन जा. मान्य आहे, नाटकाला थोडासा उशीर झालाय, पण सगळं नाटक बघून महाराजांचा दिमागात राज्याभिषेक करूनच घरी जा, एवढीच विनंती मी प्राध्यापक प्रकाश कुमार वाघमारे म्हणून करतो आणि या नाटकाला सुरुवात करतो. फुले शाहू आंबेडकर विचार मंच प्रस्तुत, जय हो एंटरटेनमेंट पुणे निर्मित दोन अंकी महानाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य. संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन.